गुड मॉर्निंग. मी prerna kadtan. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. आज आक आक आषाढी एकादशी आहे. हा ब्लॉग उद्या पडणार आहे, तरी पण आज एकदा आषाढी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा सर्वांना. चला आषाढी एकादशी तर आपण ब्लॉग करू. मग केला सकाळी मस्त देवपूजा तेन केली. त्याचा व्हिडिओ मी याच्यानंतरच्या क्लिपमध्ये टाकल. छोटासा एक असा व्हिडिओ काढला मी, ते टाकेल बघा. आणि आज एकादशी आहे तर मग फराळ तर हवाच आहे आपल्याला. त्यासाठी मग मी साबुदाणा खिचडी केलेली आहे माझ्या रे पद्धतीनं. तर मग मी त्याची पण अशी छोटीशी रेसिपी टाकली, तर ती पण तुम्ही बघा. आणि आपलं एक इंस्टाग्राम पेज आहे गाईज, prerna kadtan official म्हणून, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकत आहे. तर आपल्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा. दोन आहे, एक माझं प्रायव्हेट आहे, त्याला नका करू. जे ऑफिशियल आहे prerna kadtan official म्हणून, त्या अकाउंटला फॉलो करा. ते मी मुद्दाम खोललं, त्याच्यावर आपल्या नवीन नवीन ज्या पोस्ट येईल फोटोजच्या आणि रील्स बघायला भेटेल. आणि त्याच्यावर ब्लॉगचं पण मी टाकते, तिकडं पण स्टोरीज ते नसतात, ब्लॉग टाकला की इकडं तिकडं पण स्टोरी टाकते, त्यामुळं त्या पेजला पण माझ्या फॉलो करा. चला भेटूया आपण थोड्या वेळानं, तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू करा. याच्यानंतर मी क्लिप टाकेल, ते बघा. बाय.
आमच्या देवघरात खूप छान आहे. असं वाटते. आणखी बघा, आमच्या देवघरातला गुरु म्हणजे आमचे दत्तात्रय महाराज आणि लक्ष्मी माता, हे आमचे गणपती बाप्पा, हे आमचे महादेव, हे आमचे अन्नपूर्णा, हे बाळकृष्ण, आमचा कुलदेव बालाजी आणि इथं लक्ष्मी आणि आमचे गुरु दत्तात्रय महाराज. हे इथं आमच्या औदुंबराच्या झाडाची मुळी ठेवली, त्याची पूजा करतो आम्ही. आणि हे बेलाचं फळ आणि हे इथं आमची विठ्ठल रुक्माईची मूर्ती. एकादशी निमित्त माझ्या मम्मीनं सगळ्या फुलाचा, पांढऱ्या फुलाचा शृंगार केलेला आहे देवांना. बघा, इथं आमच्या घरापाशी झाड आहे, तिथं खूप फुलं येतात पांढरे, त्यामुळं असं आमचं देवघर आहे. आणि हे आमचं बघा दीपलक्ष्मी, हे आमची दीपलक्ष्मी. आता देवपूजा झाली मम्मीची. बघा, असा आम्ही मस्त शृंगार केलेला आहे माझ्या मम्मीनं देवाला आज. एवढा घेत आमच्यासमोर.
आज एकादशी आहे, मग त्याच्यासाठी फराळ तर लागणारच आहे आपल्याला. मग त्यासाठी आपण एक साधी सिंपल रेसिपी करत आहे, साबुदाणा उसळ. मग ती कशी करते मी माझ्या पद्धतीमध्ये बघा तुम्ही. असं मी इथं त्यात मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे. साबुदाणा हा मी रात्रीच भिजू घातला. हे असे आलू चिरून घेतले आणि एक मिरची अशी बारीक बारीक चिरून घेतली आणि इथे हे तेल असं तपायला ठेवलेलं आहे. हे बघा.
आलू असे नरम झाले मग आपण त्याच्यात हिरवी मिरची टाकायची. दोन मिनिटं हिरवी मिरची पळायसाठी साबुदाणा टाकून टाकते. त्याच्यात तुम्ही करा. मिरचीचं वाटण टाकून घेतलंय मी. असं मीठ टाकायला आणि त्यामध्ये आपले शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याला मिक्सरमधून काढलं बारीक. शेंगदाण्याचं कूट टाकत आहे मी. अशा प्रकारे आपली साबुदाणा उसळ तयार झाली. आणि आपण देवाला नैवेद्य दाखवून देऊ. बघा आमचा देवघर.